शशिकांत साहेबराव पाटील वय एकोणतीस वर्ष, राहणार बोरविल, जिल्हा धुळे, हल्ली मुक्काम साकुरे, विरोबा मंदिर, तालुका मालेगाव. हा व्यक्ती दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीसपासून सकाळी सात वाजेपासून साकुरी विरोबा मंदिर येथून हरवलेला आहे. तशी तक्रार मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे त्याच्या वडिलांनी नोंदवली आहे. सदर हरवलेला व्यक्ती रंगाने गोरा, उंची साधारणतः सहा फूट, शरीराने मध्यम, नाक सरळ, डोक्याचे केस वाढलेले, दाढी वाढलेले असून मतिमंद आहे. तो बोलत नाही. अंगात चॉकलेटी टी शर्ट, पांढऱ्या रंगाची पॅन्ट घातलेला, पायात चप्पल नाही अशा वर्णनाचा असून कोणाला आढळल्यास मालेगाव तालुका पोलीस स्टेशन व त्याचे वडील साहेबराव शामराव पाटील यांचा मोबाईल नंबर सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव बेचाळीस अठ्ठावन्न एकवीस, सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव बेचाळीस अठ्ठावन्न एकवीस या नंबरवर किंवा तपासी अंमलदार कडणारे त्यांचा मोबाईल नंबर पंच्याऐंशी एक्कावन्न शून्य पाच ब्याण्णव नव्याण्णव eight double five one zero five nine two double nine याच्यावर संपर्क साधावा असे आवाहन त्यांच्या नातेवाईकांनी केले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र इन्चार्ज हरीश मारू.
अ, शशिकांत साहेबराव पाटील हा माझा मुलगा आहे सर. तो पंधरा तारीख अ, गुरुवारी सकाळी सात वाजता निघून गेला आहे. तो दोन ते तीन वेळा आधी गेलेला आहे. अ, त्याचा त्याचा यायचा जायचा आणि आम्हाला कसं वाटलं आहे बरं हा येतो जातो बा. मग त्या दिवशी तो गेला, त्या दिवसानंतर आम्ही अ, मग नंतर तो आला नाही संध्याकाळपर्यंत, तर आम्ही त्याचा शोध घ्यायला तर जातो आहे.
बघितलं आम्ही, बघितलं भरपूर टाइम.
तो बोलत तर तो सर, तो माझा एकुलता एक मुलगा आहे. तो मला वेडा बी राहिला तरी मला पाहिजे. माझा तो जीवनात तोच हात आहे माझा.
तो अरे
तो चालत राहिला तर चालत राहतो, बोलत नाही, खात नाही, पित नाही. सरळ रस्त्याने चालत थांबला तर थांबत थांबून घेतो,
चालत चालतच राहतो,
चालला तर चालत राहतो.
त्याला काही कळत नाही.
तर हा मुलगा तो मला कुठे दिसला, सापडला तर आम्ही खाली दिलेल्या नंबरवर मला संपर्क करावा, माझी हीच विनंती आहे तुम्हाला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.